सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. फक्त RANGTARA NEWS. Bell icon दाबायला विसरू नका. निर्भीड आणि निष्पक्ष RANGTARA NEWS.
बँकेला पुणे जिल्ह्याचं कार्यक्षेत्र मंजूर केलेलं आहे आणि स्थापनेपासून अनेक संचालकांना आणि सभासदांना असं वाटत होतं की जनता बँकेचा विस्तार हा पुण्या मुंबईच्या दिशेनं झाला पाहिजे आणि संचालक मंडळाच्या जनता सहकारी बँकेला पुणे जिल्हा कार्यक्षेत्र मंजूर झालेलं आहे आणि जनता सहकारी बँक वाढण्याच्या दृष्टीने ही महत्त्वाची घटना आहे. जनता सहकारी बँकेनं सातारा जिल्ह्यातून पुणे जिल्ह्याकडे सीमोल्लंघन केलेलं आहे. जनता सहकारी बँकेचे सभासद, कर्मचारी, ठेवीदार, कर्जदार आणि संपूर्ण संचालक मंडळाच्या पाठबळामुळे ही कारवाई किंवा ही कार्यवाही करण्यामध्ये आपल्याला यश आलेलं आहे. जनता सहकारी बँकेचे फलक लवकरच पुण्यामध्ये आपल्याला पाहायला मिळतील आणि जनता सहकारी बँक ही पुण्यामध्ये सुद्धा उत्तम कारभार करेल असा मला विश्वास वाटतो. आमच्या बँकेचे चेअरमन अमोल मोहिते यांनी गेली 2 वर्ष नेटानं काम केल्यामुळं आणि त्यांना व्हाईस चेअरमन विजय बडेकर आणि सर्व संचालक मंडळानं सहकार्य केल्यामुळं हे चांगले दिवस आणि हा प्रगतीचा काळ जनता बँकेच्या वाट्याला.